हा? जेवणाचे आले? हा बरं, एक मिनिट एक मिनिट. जेवायला जर त्रिमूर्तीवाले आणि रांजणगाववाले गेले नसतील तर सामना चालू राहील आणि बाकीचे संघ जेवणासाठी जातील. सामना यामध्ये वेळ दिला जाणार नाही, जेवणार आणि जेवणासाठी जायचं आहे. इथं फक्त दोन संघ थांबा, त्रिमूर्ती आणि रांजणगाव, आणि त्यानंतर शिरूर आणि कोल्हापूर. बोनस प्लस एक गुण मिळालेला आहे ताजनापूर संघासाठी. आणि हा सामना संपल्यानंतर ताजनापूर संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी वाढीसाठी जायचं आहे, जेणेकरून संघावाले सगळे होतील. यानंतर सज्ज राहायचं पिंपरी त्रिमूर्ती आणि रांजणगाव. त्रिमूर्ती नेवासा फाटा.
टाइम टाइम शिल्लक आहे का? शेवटचं एक मिनिट सांग, शेवटचं एक मिनिट.
यानंतर लगेच सामना सुरू होणार आहे. रांजणगाव छत्रपती संभाजीनगर वर्सेस त्रिमूर्ती नेवासा फाटा. दोन्ही संघनायकांना आणि प्रशिक्षक शिक्षकांना सूचना आहे की आपण आपले संघ लगेच सज्ज ठेवायचे आहे. हो हो, पकड करण्याचा प्रयत्न असफल ठरलाय. एक गुण ताजनापूर.
धर धर याला.
एक मिनिट सर थांबा. आमचे लेकरं.